महादेव कोळी जमातीच्या विविध चार प्रमुख मागण्यासंदर्भात गेल्या 6 डिसेंबरपासून आमरण उपोषणाला बसले असताना जाणीवपूर्वक विषय स्वतः हाताळण्याचे निवेदन यावेळी देण्यात आले. कोळी महादेव जमात गेल्या अनेक वर्षापासून पायाभूत सुविधांपासून वंचित असताना त्यांचा वैध मागण्यांना पुरेसा आधार मिळाला नाही. महादेव कोळी जमातीच्या आंदोलनाचे खच्चीकरण होऊन अस्ताव्यस्त अशी दयनीय अवस्था त्यांची असून सदर मागण्या मान्य करण्यात याव्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी मुख्यतः पीक विमा व दुष्काळी मदत, त्याचप्रमाणे महादेव कोळी समाजाच्या मुख्य चार समस्येसंदर्भात नितीन कदम यांनी थेट विधिमंडळ गाठत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अवस्था दुर्दैवी असून त्यांना निसर्गाचा प्रकोप व सावकारी कर्जाला बळी पडावे लागते. येथील शेतकरी आत्महत्येचा वाढता आलेख थांबायचं नाव नाही. अशातच विधिमंडळात येथील लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या समस्या गांभीर्याने दखल घेत नाही. शासनाने मंजूर केलेल्या 1700 कोटी रुपयाचा अग्रिम पीक विमा हा जाहीर केला. त्या पीक विम्या रकमेमध्ये अमरावती जिल्ह्याच्या नावे फक्त 8 लाख रुपये देण्यात आले. त्या 8 लाख रुपयामध्ये शेतकऱ्यांची संख्या 10,265 एवढी असून म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला 78 रुपये येत आहे. ही पीक विम्याची रक्कम देऊन एक प्रकारे चेष्टा केल्याचे निष्पन्न होते. यात सुधारणा करून शासनाने जाहीर केलेली 25% रक्कम ही शेतकऱ्यांना देण्यात यावी, अन्यथा परिसरातील शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागणार. अशा प्रकारच्या आशयाचे निवेदन समाजसेवी नितीन कदम यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. त्याचप्रमाणे यावेळी नितीन कदम यांच्या प्रभावी आकर्षक शैलीमुळे प्रभावित होऊन वर्षा निवासस्थानी येऊन चर्चा करण्याचे निमंत्रण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. निवेदन देतेवेळी समाजसेवी नितीन कदम यांच्या समवेत सोपान भटकर, नाजूक भोपसे, प्रमोद भोपसे, प्रफुल्ल महल्ले, बाबूलाल वानखडे, रोशन सनके, पांडुरंग बगाडे, विनोद पतालिया, मोहन भातकुलकर, स्वप्नील मालदुरे सोबतच जिल्ह्यातील अनेक शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशोमती ठाकूरने मांडलेला प्रश्न, त्यावर विधानभवनात काही फारशी जास्त चर्चा झाली नाही, त्यावर आपलं मत काय आहे?
नाही, ताईंनी मुद्दे व्यवस्थित मांडले, मी ताईचं अभिनंदन करतो. पण आपल्या इथचे जे आमदार आहे मिस्टर राणा यांनी 8:30च्या फक्त 2 शब्द म्हणजे 30 सेकंदांच्या अंदर त्यांनी तिथे संभाषण संपवलं. त्याच्यात ना त्यांनी 1950चा उल्लेख केला ना कोणताच उल्लेख केला. फक्त महादेव कोळी समाज उपोषणाला बसल्या, त्यांचं हे करा. याच्यावरती आज तुम्ही नाही तर बाईट त्यांची बघून घ्या, विधान परिषदेतली कालची बाईट. मग हे आमदार आहेत का आपले इथचे? फक्त टाइमपास करा सांगा त्यांना.
काल मुख्यमंत्री साहेबांशी थोडी चांगली चर्चा झाली. साहेब म्हणे तुम्ही लवकरात लवकर याच्यावर मी निष्कर्ष काढू. तर त्याच्यासाठी मी आमचे मित्र संतोषदादा बांगर आमदार हिंगोलीचे, त्यांना म्हटलं तुम्ही पाठपुरावा करा दादा. कसं आहे, आमचे इथचे आमदार जरा नौटंकी करायला जास्तच आहे, म्हणजे कोणता मुद्दा कसा जरा डायव्हर्ट न आराम म्हणजे हे करा इलेक्शनपर्यंत न्यायचा, हा त्यांचा एक हेतू आहे. तो हेतू मी पुरा होऊ देणार नाही. मी तर खरं तर यशोमती ताईचं आणि बळवंतराव वानखडेचं अभिनंदन करतो. त्यांनी मी सकाळी त्यांना बोललो तर त्यांनी लगेच त्यांना फॉलोअप घेतला. मी त्यांचं अभिनंदन करतो.
Vidarbha news bureau, Amravati.